नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसांपासून वेगळा करत असतो. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे संस्कारातच असावं लागतं. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस एवढं आपण प्रामाणिक राहायचं. माऊली सांगतात, दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल सांगता येत नाही. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते ते देतो जे आपल्यासाठी चांगलंच असतं. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो ना, तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळतं. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसांचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाही, पण त्यांची स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जपावीत. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम हा साधनच नाही. गरजेपेक्षा जास्त गोष्टींची हाव असणाऱ्यांना कधीच कोणत्याही गोष्टींचा आनंद मनमुदारपणे लुटता येत नाही. लक्षात ठेवा, एखाद्याला फसवून तुम्ही आयुष्यात कधीही सुखी होऊ शकत नाही. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलं आहे ना, त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे, कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हारलेले पाहण्यात आनंद मिळत असतो. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. कोणतंही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा माहिती असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहत असतो. महत्त्व माणसांचं नसतं तर त्यांच्या स्वभावाचं असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतो, तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहत असतं.
एका दिवसाची काळजी करते ती आई आणि आयुष्याची काळजी करतो तो बाप. चुकीवर पांघरून घालते ती आपली आई, पण चूक सुधारावी म्हणून जो झटत असतो तो शेवटी बापच असतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, जे साधं असतं तेच छान असतं, मग ते जगणं असो अथवा वागणं असो. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला आपल्याला वेळ लागत नाही. जगावेगळं व्हायचे असेल तर जगा तुम्ही वेगळं, नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, बोलता न येणाऱ्या शब्दांचं ओझं खूप जास्त असतं. एखाद्याला समजू नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं असतं, मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला उत्तर मिळत जात असतं. जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा जर केला तरी कर्म कर्मच असतात. आज ना उद्या ते आपल्याला भोगावेच लागत असतात. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लोकांना तबला नाही आवडत, ढोलकी आवडते, दोन्ही बाजूने वाजवता येते ना म्हणून. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचारांची आणि जीवनाशी प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. कर्म आणि धर्म नीट ऐका. कोणी माझं वाईट करतंय हे ज्याचं त्याचं कर्म. मी कोणाचंही वाईट करणार नाही, हाच माझा धर्म. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढी लांबच असलेली बरं. आपल्या लोकांबरोबर तुम्ही गेम करू नका, तर यदा कदाचित जर तुम्ही जिंकलात तर बरंच काही गमवून पण शकाल तुम्ही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. लोक जोडण्या अगोदर लोक ओळखायला शिकत जा. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधीच घाबरत नाहीत. ज्यांना तुमच्यात चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करण्यात काहीच अर्थ नाही. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेत असतात, देवापर्यंत नाही. जीवन त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्यांच्या आनंदाने त्रस्त आहेत. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. बेडकाला जर सोन्याच्या विटीवर ठेवलं ना तरी तो गटारीतच उडी मारणार. काही लोकांचंही असंच असतं. आपल्या जवळचे सगळेच लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यांपैकी काही लोक आपलं शुभ होत असताना चिंतित देखील होत असतात. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, जवळच्या लोकांचा खरं तर हाच असतो धंदा. पाठ फिरवून निघून गेल्यांसाठी पाठीशी उभे राहिल्यांना विसरायचं नसतं.
साध्या सरळ माणसांचा कधीही कोणता ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात. फक्त ते आपल्यावर अवलंबून असतं की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. कौतुक बऱ्याचदा लोक लांबच्या लोकांकडून होतं. जवळच्यांचा सगळा वेळ शंका घेण्यात आणि नाव ठेवण्यातच जात असतो. स्वामी भक्तांनो, माणुसकीच्या नात्यानं जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. माऊली आपल्याला सतत सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. वाईट वेळ सगळ्यांची येते. दिलेला धोका, केलेला अपमान, वेळ पाहून दिलेला नकार आणि सोडलेली साथ सगळं लक्षात आहे. वेळ आल्यावर सगळ्यांचा हिशोब होईल. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर स्वतःहून तुमच्यासाठी तो वेळ नक्कीच काढेल. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हारलेले पाहायचे आहे हे आधी ठरवायला शिका. जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार आपल्याला बघतो आणि आपण उगाच काळजी, धडकन, आधारस्तंभ अशी नावं देत असतो. दुर्लक्ष करायचं कौशल्य वाढवा म्हणजे सुख नक्कीच भेटेल. काही सत्य तर आधीच माहिती असतात, फक्त बघायचं एवढंच असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. फक्त जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख तर वादच घालत असतात. जगात स्वार्थाने सुख मिळते पण समाधान मिळत नाही. माणसं ओळखण्यात झालेली चूक हीच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. स्वामी भक्तांनो, कर्म जेव्हा वसुलीला येतो ना तेव्हा कोणाचाच वशिला चालत नाही. समजून घेणं चांगलं आहे पण दरवेळी नाही. स्वामी म्हणतात, अपेक्षा करणे चुकीचे नाही पण चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणे हेच मात्र चुकीचे आहे. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणते का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. माणसांच्या आयुष्यात अडचणी कोठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होऊन जात असतो. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्यच लागत असतं. माझ्या आसपास अशी सुद्धा लोक आहेत ज्यांच्या हृदयात विष आहे आणि जिभेवर साखर आहे. ऑक्सिजन असो की माणसांचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतच असतो. ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते ना, त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळेच तारून जात असतात. समजून घ्या काही गोष्टी, नीट ऐका. कोणताही डॉक्टर तुम्हाला आरोग्यदायी नाही बनवू शकत. कोणताही फिटनेस ट्रेनर तुम्हाला तंदुरुस्त नाही बनवू शकत. कोणताही शिक्षक तुम्हाला इंटेलिजंट नाही बनवू शकत. कोणताही गुरु तुम्हाला यशस्वी नाही बनवू शकत. कोणताही श्रीमंत व्यक्ती तुम्हाला श्रीमंत नाही बनवू शकत. तर सर्वजण तुम्हाला सल्ला देऊ शकतात, पण मेहनत तर तुमच्या स्वतःलाच तुम्हाला घ्यावी लागत असते. माणूस हा अडचणीमुळे हरत नाही, तर तो त्यावेळी हरतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याचीच साथ सोडत असतात. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल ना तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जात असते. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झालं हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायचं याच्यासाठी झालेला आहे. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कशी बदलतील किंवा कधी बदलतील हे सांगताच येत नाही. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. कडू आहे पण सत्य आहे. आपल्या विरुद्ध कटकारस्थान करणारी माणसं आपल्याच जवळची असतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात. लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको असतो. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, भले ते कर्म असो अथवा व्यक्ती असो. नावापुरती नाती आणि गरजेपुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरी असतात. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळीच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता नाही येत तर आणि दाखवता पण नाही येत. तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. सरून गेलेल्या गोष्टी धरून ठेवायच्याच नसतात. नेहमी लक्षात असू द्या. संधी येत नसते, पण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलंच पाहिजे. दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक आज खूप सराईत आहेत. लक्षात ठेवा, तुमचं स्वप्न आहे मग त्याला पूर्ण पण तुम्हालाच करावं लागेल. ना परिस्थिती तुमच्यासोबत असेल ना लोक तुमच्यासोबत असतील. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतो.
वास्तव्य स्वीकारले की बरेच प्रश्न सुटत असतात. स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. काही लोक तुमच्या मागे बोलतात कारण त्यांची लायकी नसते तुमच्यासमोर बोलायची. एकदा दुःखाने सुखाला म्हणले, तू किती भाग्यवान आहेस, लोक तुझ्या आयुष्यभर तुला मिळवण्याचा प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसे आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. स्वभाव म्हणजे रंगांची पेटीच असते. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. जेव्हा कोणाच्या आयुष्यातून आपले महत्त्व कमी होते तेव्हा आपोआपच रिप्लाय स्लो होतात, बोलणं कमी होऊ लागत असतं. काही लोकांना पुढे पुढे करण्याची आणि श्रेय घेण्याची सवय असते. अशा लोकांबरोबर कसं डील करायचं नाही वेळा समजत नाही. आपल्या अशा लोकांचा सहवास भेटला आहे का? नेहमीच कमेंटद्वारे सांगा. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणे देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर तुम्ही जास्त विश्वास ठेवा. डोळे मिटून फक्त आतून त्या माऊली सांगतात, आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात.
लक्षात असू द्या, जंगलातील हरीण सकाळी उठल्याबरोबर विचार करते, मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल.
मनमोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो. त्याच लोकांकडून नंतर त्याचा गावभर बोंबाटा होत असतो.
आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल.
अनुभवले, गप्प राहिलं की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतो.
आपण सिंह असो किंवा हरीण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागत असतो.
भुईमुगाच्या शेंगात शेंगदाणा आहे तोपर्यंत त्याचा मुक्काम पोत्यात आहे. शेंगदाणा निघून गेल्यावर त्याचा मुक्काम चुलीत आहे.
संघर्षाशिवाय जीवन नाही.
तसेच लोकांची कामं झाली की लोक भाजीतल्या कढीपत्तासारखे उचलून बाजूला फेकतात.
आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत समजत नाही. नेहमी लक्षात असू द्या, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात.
काय म्हणणं आहे आपलं? कमेंटद्वारे सांगा. गाठ कशीही असली तरी सोडवता येते. प्रश्न फक्त आपल्या गाठीची माणसं भेटल्यावर उभा राहत असतो.
लाईफ तुमची आहे, संघर्ष देखील तुम्हालाच करायचा आहे.
घरात माऊली बोलतात, ठेव कोणासाठी?
बाकीचे फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे.
या जगात आपले स्वतःचे असं काही नाहीये.
नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते ना, तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते.
जे काही आपले आपल्याजवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे मशानाची ठेव आहे.
उपाशी पोट, रिकामा खिसा आणि फसलेलं प्रेम माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा शिकवून जात असतं.
एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल.
जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात.
जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर मशानात राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ना ते कोणी शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका.
जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते नक्कीच मोजा.
आपण कितीही हुशार असला तरी आपण माणसाने माणसांसाठी कसे वागावे हे जर माहिती नसेल तर तुमच्या विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत.
माऊली सांगतात, काहीच उपयोग नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे.
ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात.
ज्याला ही संपत्ती सापडेल ना तो खरा सुखी होतो.
चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो, तर बुद्धीचा विकास एकांतात होत असतो.
दुसऱ्यांचे हिसकावून खाणाऱ्याला पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही.
त्या क्षणासाठी मेहनत करा भक्तांनो, ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला म्हणाल, कठीण होतं पण मी करून दाखवलं.
शब्द कोणाचे माहिती नाहीत.
जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची.
आवडले तर सहज पाठवले जात असते. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता. नंतर कळलं तो फक्त आपला अंधविश्वासच होता.
नेहमी स्वतःसोबत पैज लावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर अहंकार हाराल. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला तुम्ही कारणीभूत समजू नका. कारण दिवा विझवायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातलं तेलही संपलेलं असतं. उलट उत्तर देणे अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिलात तर लोक बोलत राहण्याची हद्द ओलांडतात. आपल्या आयुष्यातील घोडदौडीत आपल्यावर लोकांना वाटणारे एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी कित्येक वर्षे संघर्ष आपल्याला करावा लागत असतो. स्वप्न पाहतच असाल तर मोठीच पहा, लहान कशाला, कारण मोठी स्वप्नेच माणसाचं रक्त ढवळू शकतात. दोन पाय किती विसंगत असतात ना, एक पुढे आणि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो, मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो, ज्याच्यासोबत असतो त्याची किंमत नेहमीच जास्त असते. संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही ना, ती आपली मर्यादा होऊन जात असते. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला तर यात तुमची काही चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेला तर यात नक्कीच तुमची चूक आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्वभाव हा कोकणच्या हापूस आंब्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव तो झोपडीतसुद्धा देत असतो. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे नम्रता, चारित्र्य आणि माणुसकी. म्हणून पैशापेक्षा जीवाला जीव देणारी जीवाभावाची माणसं जोडा आणि जपा, तीच आपली खरी संपत्ती आहे. भूक आहे तेवढे खाणे प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच आपली संस्कृती. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अति दुखवला जात असतो. कर्तव्य आपल्याला गोष्टी चांगल्या प्रकारे करण्यास प्रवृत्त करते. जुना इतिहास घोकण्यापेक्षा नवा इतिहास निर्माण करणेच गरजेचे आहे. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. स्वाभिमानी असायला हवं, पण गर्विष्ठ नसावं. सगळ्यांचा आदर करा, पण स्वतःला निराश करू नका. तर मन मोकळेपणाने हसा, पण कोणाला दुखावून आयुष्यात पुढे जाऊ नका. कोणावर तुम्ही वार करू नका. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. जीवनामध्ये तुमच्या चांगल्या कामाबद्दल जर कोणी तुमची प्रशंसा केली नाही तर दुःखी होऊ नका, कारण तुम्ही अशा जगामध्ये राहता जिथे तेल आणि वात जळते, पण लोक म्हणतात दिवा जळत आहे.
तुमच्या आयुष्यात असे लोक नेहमीच असतील जे तुमच्याशी वाईट वागतील. याची खात्री करा की आपणास बळकट बनवल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहे. सूक्ष्म अहंकार चांगली माणसं ओळखू देत नाही. तो सोडता आली की झालं. तो लगेच सोडता येणार नाही, पण कठीणही नाही. प्रयत्न करायला हवं तर हरकत आहे. लक्षात ठेवा, एकदा का जर नात्यात क्लिष्टता निर्माण झाली की ते कधीच जुळत नसतात आणि तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या मनातून कायमचेच उतरत असता. मनात घर करून गेलेली व्यक्ती कधीच विसरता येत नाही. घर छोटं असले तरी चालेल, पण मान किंवा मन मात्र मोठंच असलं पाहिजे. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळं आपल्याला कळतं की आपल्यासाठी काय आणि कोण योग्य आहे ते. मळकट आणि गबळ्या कपड्यात जर आपल्याला लाज वाटते तर मग मळकट आणि गबळ्या विचारांचीही सुद्धा लाज वाटलीच पाहिजे. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आरामात जगणं केव्हाही चांगलंच असतं. नेहमी लक्षात असू द्या, सेवाभाव हा लोकांना जिंकण्याचा एक यशस्वी मार्ग आहे. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की कुठलीही नातं टिकवण्यासाठी त्या नात्यात एकमेकांच्या चुका एकांतात सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावं. नातं टिकतंच नाही तर अजून फुलतं देखील. ज्यांच्याकडून काही आशा नाही बहुतेकदा तेच लोक गरजेला समोर येत असतात. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. चारित्र्य हे पांढऱ्या शुभ्र कागदाप्रमाणे असते. त्यावर एखादा काळा डाग पडला की तो कधीही पूर्णपणे पुसून जात नाही. घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे. परंतु घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे एक कुटुंब आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात नाजूक उन्हाची प्रेमळ शब्दानेच होत असते. आयुष्यात माऊली बोलतात, आपल्या जीवनातील किंवा तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडलबर आपल्या जिभेवर चालत नसतो. नेहमी लक्षात असू द्या, बुद्ध सांगतो, संकटात असताना आधार शोधू नका. विघ्न किंवा संकट म्हणजे आयुष्य जगण्यासाठी एक अवसर दिला आहे असं समजा. प्रवासात जर एखादा दगड वाटेला आला तर तिथे थांबू नका. त्या दगडावर उभे राहा आणि स्वतःची उंची वाढवा. आगीतून जायलाच हवं, त्याशिवाय कचरा गळून जात नाही.
कोणतीही गोष्ट न चिडता, न रागावता सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्यात जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड आहे. दुःखामध्ये सुद्धा हसत राहावं. वेळ तर सर्वांचीच येते. झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं. राग तर सर्वांचीच होत असते. कोणी रुसलं, रागावलं तर समजून काढण्यात पुढाकार घ्या. कारण आडमुठेपणाच्या लढाईत बऱ्याचदा अंतर जिंकत असते. निघून गेलेले क्षण कधीच परत येत नाहीत. म्हणून माऊली सांगतात, आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा. कारण काही लोकांना पर्वा नसते आणि काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात याचा आनंद असतो. कोणाच्या चांगलेपणाचा इतका फायदा घेऊ नका की त्याला वाईट बनायला भाग पडेल. लक्षात ठेवा की वाईट नेहमी तोच बनतो जो पहिले चांगला बनून तुटलेला असतो. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून, हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नीतीचा फेरा सगळीकडे फिरत असतो. पाप पुण्याचा हिशोब हा होतच असतो. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. दुःख इतकं नशीबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात. धन इतकं दुर्दैव आहे की ज्याला मिळून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती अजब आहे ना? माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येते. आणि माणसाचे हृदय रक्ताचे बनलेले असून हृदय दुखावले की डोळ्यातून पाणीच येत असते. कधीही मूर्खाशी वाद घालू नका. ते तुम्हाला आपल्या पातळीवर आणून आपल्या अनुभवाने हरवून टाकतील. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका. जीवन हे आनंद, दुःख, कठीण काळ आणि चांगल्या वेळेचे वर्तुळ आहे. जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर विश्वास ठेवा की चांगला काळ मार्गावर आहे. गरज असताना लोक बरोबर आपला वापर करून घेतात, नंतर बोलणंसुद्धा त्यांच्या जीवावर येत असतं. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदलले आहेत ते मात्र कधीच शोधून देखील मिळणार नाहीत. कधी कधी प्रवाहाविरुद्ध जाण्याचे धैर्य दाखविलेच पाहिजे. अडचणीच्या काळातच आपल्या तत्वांची खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचणी आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.